चोपडा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गेरुघाटी ते वैजापुर रोड फरिस्ट नाकाजवळ अवैधरित्या गावठी पिस्तल व एक जिवंत काडतूस आरोपी रेहमल जेमल पावरा याच्याकडे आढळून आल्याने पोलिसांनी याला जेरबंद केले. सविस्तर असे की दिनांक 30 रोजी जिरायतपाडा, पोस्ट मेलाने, तालुका चोपडा येथील रहिवासी रेहमल जेमल पावरा हा विना नंबर प्लेटची होंडा कंपनीची मोटरसायकलवरून जात असताना पोलिसांच्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी सदरील इसमास रस्त्यावरच थांबून विचारपूस केली असता त्याच्याकडे एक बनावटी गावठी पिस्तल सह एक जिवंत काडतूस मिळून आले. 25,000 रुपये किमतीचा एक गावठी बनावटी कट्टा व 1000 रुपये किमतीचे काडतूस, 50,000 रुपयाचे मोटरसायकल असे एकूण 76,000 रुपयाचा मुद्देमालसह त्याच्याकडील असे हस्तगत करण्यात आले व संबंधित आरोपीच्या विरोधात पोलीस कॉन्स्टेबल चेतन महाजन यांच्या फिर्यादीवरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच आरोपी रेहमल जेमल पावरा यास अटक करण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास police head constable Shashikant Parthi करीत आहेत. रवींद्र कोडी यांचा report, Buland Police Time, Chopra.